Abhimanyu सरांनी दिली गौरीला मोठी शिक्षा, गौरीची अवस्था बिघडली. Tu Bhetashi Navyane मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे, जिथे आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे गौरी अभिमन्यू सर आणि तिचं नातं पूर्ण विश्वासाने नवीन करण्याचा प्रयत्न करते, तर दुसरीकडे अभिमन्यू सर अजूनही तिच्यापासून दूर आहेत, पण कुठे ना कुठे तिची काळजी करताना आपल्याला दिसतात. तर अशातच झालेला एपिसोड खूपच धमाकेदार झाला, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळालं की एकीकडे रागिणीने लावलेली आग आता वनव्याचं रूप घेत आहे. कॉलेजातली सगळी मुले रागिणीकडे येतात आणि तिला कॉंग्रॅच्युलेट करायला लागतात. त्यानंतर ती विचारते की का मला कॉंग्रॅच्युलेट का करताय, काय झालंय? तेव्हा ते म्हणतात की आम्हाला आधीपासूनच माहित होतं की तुमचं आणि अभिमन्यू सरांचंच लग्न होणार आणि तसं झालं ना, म्हणून तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन्स. तेव्हा रागिणी त्या सगळ्यांना खूप ओरडते आणि थांबवते आणि त्यांना म्हणते की अभिमन्यू सरांचं लग्न झालंय हे सत्य आहे, पण माझ्याशी त्यांचं लग्न झालं नाही आहे. त्यानंतर ती मुलं आपापसात बोलताना म्हणतात की तेही बरोबरच आहे, अभिमन्यू सर एवढ्या मोठ्या वयाचे आहेत, त्यांच्याशी कोण लग्न करणार, 50च्या माणूस तुमच्यासोबत सूट नाही करणार. ते अभिमन्यू सरांबद्दल काहीही बोलायला लागतात तेव्हा रागिणी त्यांना थांबवते, ओरडते आणि त्यांना म्हणते की अभिमन्यू सरांबद्दल बोलण्याचा असा अधिकार तुम्हाला नाही, ते तुमचे शिक्षक आहेत, त्यामुळे त्यांचा मान तुम्ही ठेवाच. आणि त्यानंतर ती त्यांना सांगते की अभिमन्यू सर काही 50चे नाहीत, ते फक्त 45 वर्षाचे आहेत आणि त्यांनी त्यांच्या पर्सनल आयुष्यात काय करावं काय नाही ते त्यांचं त्यांना ठरवू दे. त्यानंतर सगळे मुलं विचार करत आहेत की नेमकी मग अभिमन्यू सरांची बायको कोण आहे. तेव्हा रागिणी यात तेल घालण्याचा प्रयत्न करते. त्या आगीमध्ये तेल टाकत ती म्हणते की या सगळ्याची जर माहिती तुम्हाला हवी असेल ना तर तुम्हाला ती त्या कॅन्टीनवालीकडून मिळेल. आणि ती त्या सगळ्या मुलांना सांगते कॅन्टीनवाली म्हणजे तुमची गौरी, तिला जाऊन विचारा, तिला ही सगळी माहिती आहे. तेव्हा ती मुलं म्हणतात की गौरीला याबद्दल कसं काय माहीत? तेव्हा ती म्हणते की गौरी अभिमन्यू सरांच्या घरी रोज कामाला जाते ना, मग तिला त्याच्या पर्सनल आयुष्यामधल्या गोष्टी माहीतच असतील, तर तुम्ही तिच्याकडून बातमी काढा म्हणून. त्यानंतर ती मुलं म्हणतात ठीक आहे, उद्या पहिला लेक्चर मग गौरीचाच घेऊ. आणि ती मुलं गौरीची आता क्लास घेण्यासाठी तयार झालेली आहेत. तिथून ती मुलं निघून जातात. मात्र इकडे रागिणी हे सगळं ऐकून खूप खुश झालेली आहे. ती म्हणते की या दिवाळीत तर तिला फटाक्यांसोबत बोनस सुद्धा मिळालेला आहे आणि आता ही आग आहे जी आता वनवा बनणार आहे आणि याचं सगळं खापर कुठे ना कुठे गौरीवर फुटणार आहे म्हणून. तर पुढे बघायला मिळतंय की कॅन्टीनमध्ये कामाचा जो माणूस असतो तो काम सोडून जातो. अण्णांना खूप काही बोलतो, अण्णा त्याच्या कामावरून त्याला ओरडतात म्हणून, आणि त्यानंतर म्हणतो की मला तुमच्याकडे कामच करायचं नाही. तेव्हा गौरी हे सगळं बोलणं ऐकते आणि हा चान्स बघून ती अण्णांशी बोलते आणि त्यांना म्हणते की मला पुन्हा एकदा तुमच्या या कॅन्टीनमध्ये काम करायची संधी द्याल का? तेव्हा अण्णा सुरुवातीला नाही म्हणतात, पण गौरी त्यांना समजावून सांगते आणि म्हणते की आता तर माझं लग्नच झालंय आणि आता मी इथेच राहणार आहे, त्यामुळे मी आता कुठेही जाणार नाही, तुम्ही मला पुन्हा एकदा चान्स देऊ शकता, मी तुमच्या कॅन्टीनमध्ये काम करायला तयार आहे. तेव्हा अण्णा विचार करतात आणि गौरीला पुन्हा एकदा कॅन्टीनमध्ये कामासाठी ठेवून घेतात. पुढे बघायला मिळतंय की गौरी आहे जी घरी पोहोचलेली आहे आणि त्यानंतर ती अभ्यास करत करत जेवणाची तयारी सुद्धा करत आहे.
पण तिकडून अर्पिता आणि तिचा नवरा ओरडाओरड करत येतात. अर्पिताला तिचा नवरा थांबवण्याचा प्रयत्न करतो, मात्र अर्पिताला ही गोष्ट आता कळलेली आहे की गौरी आणि अभिमन्यू सरांनी कॉलेजात त्यांच्या लग्नाचं सत्य लपवलंय. गौरीने तिच्या नवऱ्याबद्दल कॉलेजमध्ये काहीच सांगितलं नाही हे सत्य आता कळलेलं आहे अर्पिताला. ज्यानंतर ती गौरीपर्यंत पोहोचते. इकडे गौरी आपल्या बाबांशी फोनवर गप्पा मारत असते. अचानक ओरडत ओरडत अर्पिता तिथे येते. गौरी फोन न कट करताच बाजूला ठेवते. गौरीला अर्पिता खूप ओरडते आणि तिला म्हणते की हे लग्न तू पैशासाठीच केलंय ना, माझ्या दादाची ओळख करून द्यायला तुला का वाईट वाटतंय, का तू कॉलेजात सांगितलं नाहीस अभिमन्यू सरच तुझा नवरा आहे म्हणून, का लपवून ठेवलीस त्यांची ओळख, माझ्या दादाची तुला एवढी लाज वाटते तर मग हे लग्न का केलंस. ती गौरीला नको नको ते बोलते आणि बाबा इकडे फोनवरून सगळ्या त्या गोष्टी ऐकतात. अर्पिता गौरीला म्हणते की तुझ्यामुळे जर माझ्या दादाला काहीही त्रास झाला तर मी तुला सोडणार नाही, ही तुला शेवटची संधी आहे. यापुढे जर तुझ्याकडे चूक झाली तर स्वतःचा बोजा बिस्तारा बांधायचा आणि स्वतःच्या घरी निघून जायचं, आमच्या घरात नाही थांबायचं. अर्पिता गौरीला खूप ओरडते, तिथून निघून जाते. त्यानंतर गौरीचे बाबा आणि गौरीमध्ये फोनवर बोलणं होतं. बाबा खूप चिंतेत आहेत की नेमकं काय झालं हे कळून घेण्यासाठी. तेव्हा गौरी त्यांना म्हणते की बाबा तुम्ही अजिबात चिंता करू नका, तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना, तर तुमची मुलगी सगळं काही ठीक करेल. तेव्हा बाबा म्हणतात की मी तुझ्या घरी येतो, त्यांच्याशी बोलतो, त्यांचा काहीतरी गैरसमज झाला असेल. तेव्हा गौरी बाबांना आईची शपथ घालते आणि म्हणते की तुम्ही इथे येणार नाहीत, इथल्या सगळ्या गोष्टी मी माझ्या पद्धतीने सांभाळीन म्हणून. आणि त्यानंतर गौरी फोन ठेवते. पण इकडे मात्र ती धाय मोकळून रडायला लागते, कारण तिच्यावर काहीही चूक नसताना आरोप लावले गेलेले आहेत आणि या गोष्टीचा तिला खूप त्रास होतोय. पण गौरी स्वतःलाच धीर देत म्हणते की गौरी असं रडून चालणार नाही, तुला प्रत्येक गोष्टीचा सामना करावाच लागेल. असं भित्र्यासारखं मागे बसून रडून काहीही आपल्याला हाती लागणार नाही. इकडे बघायला मिळते की बाबा मात्र खूप टेन्शनमध्ये आहेत. गौरी चिंतेत आहे हे कळल्यापासून त्यांनाही काही सुचत नाही आहे. तर ते देवाला म्हणतायत की बाप्पा तूच आता तिला बघ म्हणून. मन्यासुद्धा बाबांना समजावतो आणि म्हणतो की आपली गौरीताई काही एकटी नाही, तिच्यासोबत आपले बाप्पा आहेत म्हणून. पुढे बघायला मिळतंय अभिमन्यू आलाय रागिणीशी बोलण्यासाठी. हो, अभिमन्यू पोहोचलाय रागिणीची माफी मागायला. तो रागिणीकडे जातो आणि तिला म्हणतो की रागिणी, सकाळी मी जे काही अनावधाने तुझ्याशी बोलून गेलो, तुझ्यावर चिडलो, संताप केला, नको नको त्या गोष्टी बोलल्या, त्यासाठी मला माफ कर. माझा तो हेतू नव्हता, पण अचानक मला असं दिसलं फळ्यावर की माझ्या लग्नाची बातमी कॉलेजात पसरवली आहे, तर मला वाटलं यामागे तूच असशील. मी कसलीही शहानिशा न करता तुझ्यावर ओरडलो. मला वाटलं की याआधी सुद्धा घरात तू दिवाळीच्या दिवशी तुला हे लग्नाचं सत्य कळल्यावर खूप तमाशा केला होतास आणि त्यानंतर तू आमच्या दोघांचं वाईट करण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकशील असं मला वाटलं होतं, म्हणून मी तुझ्यावर चिडलो.
मला वाटलं ती फळ्यावर जी बातमी लिहिली होती ती तूच लिहिलीस, पण मला आता कळलंय की यामागे तुझा हात नाही, त्यामुळे मी तुझी माफी मागायला आलोय, मला माफ कर, सॉरी. तेव्हा या सगळ्या गोष्टीचा फायदा उचलत रागिनी इमोशनल होण्याचं नाटक करते आणि Abhimayu सरांना म्हणते की किती वेळा माफी मागणार आहेस आणि तुला माझी माफी मागावी वाटते हेच ऐकून मला फार बरं वाटलंय, त्यामुळे तू मात्र माफी मागू नको, मी कोण तुला माफ करणारी. त्यानंतर ती Abhimayu सरांना पुढचा प्रश्न असा विचारते की तू नेहमीच लग्नासाठी नाही म्हणणारा, त्या डिसिजनवर फर्म असणारा, अचानक गौरीशी कसं काय तू लग्न केलंस? तुझ्यासाठी मी कायम वाट बघितलेली आहे आणि तू मला नाकारून त्या मुलीशी कसं काय लग्न करू शकतोस? तेव्हा Abhimayu सर म्हणतात की परिस्थिती वेळ सांगून येत नाही, त्यावेळी जे योग्य वाटलं ते आम्ही दोघांनी केलं, सिच्युएशन तशी होती म्हणून हे लग्न जुळून आलं. त्यानंतर Abhimayu सर तिच्यावर विश्वास दाखवत तिला म्हणतात की हे जे काही झालं ते झालं, पण यापुढे ही बातमी बाहेर कोणालाच कळणार नाही याचं भान तू ठेव म्हणून. ही गोष्ट मी इतर कोणालाच सांगितली नाही आहे, फक्त ही गोष्ट तुला माहीत आहे. तेव्हा ती म्हणते की तुला मी विश्वासू वाटले हाच माझा आता मोठेपणा आहे, त्यामुळे ही बातमी मात्र कुठे माझ्याकडून बाहेर जाणार नाही याची मी काळजी घेईन. त्यानंतर Abhimayu सर जातच असतात तेव्हा तिला म्हणतात की मला या सगळ्याचा परिणाम गौरी आणि तिच्या आयुष्यावर होऊ द्यायचा नाही आहे. गौरी आपलं एक नवीन आयुष्य सुरू करेल, माझ्या इथून निघून जाईल, तिच्या पार्टनरसोबत राहील, तेव्हाच हे सगळं सुरळीत होईल. तेव्हा रागिनी Abhimayu सरांना म्हणते म्हणजे तुमच्या दोघात नवरा बायकोचं नातं नाही? तेव्हा Abhimayu सर नाही म्हणतात आणि तिथून निघून जातात. त्यानंतर रागिनी म्हणते की आता ह्याच वेळेचा आता मला फायदा घ्यायचा आहे, म्हणजे आता माझ्यासाठी हे खूप सहज झालंय की मी गौरी आणि अभिमन्यूचं लग्न मोडू शकते आणि दोघांना एकमेकांपासून दूर करू शकते. तर इकडे रागिनी मात्र आपले प्लॅन बनवण्यामध्ये मग्न आहे. तिकडे बघायला मिळतंय की आता सर आपल्या रूममध्ये पोहोचलेले आहेत, तिथे गौरी सुद्धा येते. ती त्यांच्या मागे पुढे मागे पुढे फिरत असते, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, पण गौरीला Abhimayu सर टाळताना दिसत आहेत. Abhimayu सरांसाठी ती पाणी घेऊन येते तर ते पाणी नाकारतात. ती त्यांना चादर देते तर चादर घेण्यासाठी सुद्धा हात पुढे करत नाहीत. त्यानंतर गौरी त्यांना म्हणते की सर अशा सगळ्या गोष्टींवर राग काढून काय होणार आहे, माझ्याशी बोला, बोलल्याने प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल म्हणून. पण Abhimayu सर तिचं ऐकत नाही, चादर घेतात आणि झोपून जातात. त्यानंतर गौरी तिथेच बसून Abhimayu सरांना सॉरी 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 म्हणत असते. म्हणते की माझ्यामुळे कॉलेजात जे काही झालं त्याने तुम्हाला त्रास झाला असेल, मला माहीत आहे, म्हणूनच मी तुमची माफी मागते, मला माफ करा. Abhimayu सरांना ती खूपच डिस्टर्ब करायला लागते. तेव्हा फायनली Abhimayu सर चादर डोक्यावरून काढतात आणि तिच्याकडे रागाने बघतात, तिला ओरडतात सुद्धा आणि म्हणतात की बास झाली ही तुझी नाटके, आता बंद कर, सॉरी सॉरी म्हणून आता काही होणार नाही आणि गपचूप जाऊन झोपून जा म्हणून. तेव्हा गौरी त्यांना पुन्हा एकदा मनवण्याचा, त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते की सर तुम्ही मला हवी ती शिक्षा देऊ शकतात, मी प्रत्येक शिक्षा भोगायला तयार आहे म्हणून. तर सर तिला ओरडतात आणि म्हणतात थांब, काय शिक्षा शिक्षा लावलंयस, 1000 उठाबशा काढ म्हणजे तुझी शिक्षा पूर्ण होईल, हेच ऐकायचं होतं तुला, आता गपचूप जाऊन झोप नाही तर मी सगळ्यांना उठवीन म्हणून. आणि मग Abhimayu सर पुन्हा एकदा डोक्यावर चादर घेऊन झोपून जातात. तर इकडे गौरी Abhimayu सरांनी टाकलेला शब्द पाळते आणि हजार उठाबशा त्यांच्या नकळतच काढायला सुरुवात करते. Abhimayu सर झोपलेले आहेत, पण गौरी मात्र इकडे आपली शिक्षा पूर्ण करण्यात आता गुंग झालेली आहे. तिची अवस्था बिघडत चाललेली आहे, तरी सुद्धा तिने Abhimayu सरांना दिलेला शब्द आणि त्यांनी दिलेली शिक्षा पाळताना दिसत आहे. आणि अचानकच Abhimayu सरांचे डोळे उघडतात तर ते समोर बघतात की गौरी त्या उठाबशा काढत तिची शिक्षा पूर्ण करते. तर आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की यापुढे आता ही कहाणी काय वळण घेणार आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण हेच बघणार आहोत की एकीकडे Abhimayu सरांनी गौरीला शिक्षा दिलेली आहे, तर दुसरीकडे पुन्हा एकदा कॉलेजात Abhimayu सर आणि गौरीच्या लग्नाचा नवीन ट्विस्ट ओपन होताना दिसणार आहे. जिथे गौरी दुसऱ्या दिवशी कॉलेजात येते तर सगळे मुलांनी प्लॅन केलेल्यानुसार गौरीची क्लास घ्यायचं ठरवतात आणि Abhimayu सरांबद्दल त्यांना असलेले सगळे प्रश्न फळ्यावर लिहितात. गौरीची जसेच कॉलेजात वर्गात एंट्री होते तर सगळे तिला तिथेच थांबवतात आणि म्हणतात की आता गपचूप इथेच उभी राहा आणि आम्हाला या सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं दे म्हणून. गौरी ती प्रश्न वाचते तर तिला धक्का बसतो, कारण ती प्रश्न सगळे Abhimayu सर आणि त्यांच्या लग्नाबद्दलची असतात. तर आता बघणं महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्यांवर काय असणार आहेत गौरीची उत्तरं आणि त्यानंतर Abhimayu सर आणि तिचा कसा होणार आहे आमना सामना. प्रिन्सिपलच्या ऑफिसमध्ये सुद्धा दोघं एकत्र बसलेले आहेत, पण मिसेस राजेशिर्के गौरीच आहे हे कोणाला कळलेलं नाही. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की हा ट्विस्ट कसा ओपन होतोय. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.